नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे सेवा पंधरवड्यानिमित्त दिनांक 20 रोजी केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप तसेच वृक्षारोपण व सावदा पोलीस स्टेशन आवारात वृक्षारोपण असे कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी माजी आमदार अरुणदादा पाटील तसेच शिवाजीराव पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष, नगरसेविका यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पायाचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
किती पेशंट ॲडमिट आहेत? 16. हॉस्पिटल पूर्ण रनिंगला आलंय.
आता ओटी वगैरे आपण.
चला.
आता आपण पाठवलाय, आता या आठवड्यात चालू.
हो. नाही, नाही, कॅन्सल.
दवाखान्याच्या खड्ड्यापेक्षा जास्त खड्डा.
साहेब, पाटील साहेब, झाड जगलं पाहिजे बरं.
नाही मग मग
हा. नाही तर तुम्ही म्हणता की मी 6 एक वर्ष फक्त इथे निघून जाईल बा असं.
येताना जाताना तुम्ही त्याच्यावरती लक्ष असू द्या.
हा, नाही, लक्ष आहेच ना आमचं.
नाही, काल सरांनी सांगितलं, आम्ही जोडणारी माणसं आणि जगवणारी माणसं आहे.
या. अरे.
आहे नाही नाही.